व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम, सप्रेम जय शिवराय. मित्रांनो, बेस्टचा निकाल लागला मतपेढीचा. 15,000 सभासदांनी मतदान केलेलं होतं. यामध्ये uddhav thackeray, raj thackeray यांच्या उत्कर्ष पॅनलचा धुव्वा उडालेला आहे. यावर आम्ही सुद्धा एक व्हिडिओ केला ज्याला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळाला. व्हिडिओचं टायटल अनेकांना आवडलं की ठाकरेंनी मटण वाटून भोपळा घेतला. तर सांगण्याचा उद्देश आजच्या व्हिडिओचा थोडासा वेगळा. शशांक राव यांच्या पॅनलला 14 जागा मिळालेल्या आहेत. भारतीय जनता पक्षाच्या पॅनलला म्हणजेच प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांच्या पॅनलला 7 जागा मिळालेल्या आहेत. अनेक जण असं म्हणत आहेत की बघा, बॅलेट पेपरवर निवडणूक झाली त्यामुळे लोकांनी भारतीय जनता पक्षाला नाकारले. अहो तर मग ठाकरेच्या पण पॅनलला नाकारलेलंच आहे ना, हे सत्य सुद्धा स्वीकारा ना. भाजपला नाकारलं, भाजपचा पराभव झाला, मग ठाकरेंचा काय विजय झालाय का? दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर इतिहास घडणार होता, घडला. मटण हंडीत भोपळा मिळाला मटणाच्या ऐवजी. बेताल बोलू नये माणसाने, अजिबात बोलू नये. आणि सनातनावर, हिंदूंवर तर अजिबातच नाही. जन्माष्टमीच्या दिवशी मटण वाटप करायची गरज नव्हती. दहीहंडीचं आमंत्रण द्यायला आलेल्यांना मला मटण हंडीचंच आमंत्रण चालतं असं म्हणायची गरज नव्हती. हा ठाकरी बाणा नाहीये. बाळासाहेब ठाकरे यांनी असा मूर्खपणा कधीच केलेला नाहीये आणि म्हणूनच ते बाळासाहेब ठाकरे आणि म्हणूनच तो ठाकरे ब्रँड. या बेस्टच्या निवडणुकीमध्ये या ठाकरे ब्रँडचा बँड वाजलेला आहे आणि हे सर्व शून्य झालेलं आहे. या बाबतीतच शशांक राव यांना पत्रकारांनी काही प्रश्न विचारले की ही निवडणूक कशी झाली बाबा, नेमके त्या सभासदांचे, त्या कामगारांचे प्रश्न काय आहे, यावर अगदी नेमके पणे शशांक राव यांनी उत्तरं दिलेली आहेत. आणि उत्तर देत असताना त्यांनी प्रसाद लाड आणि देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक देखील केलेलं आहे, स्तुती देखील केलेली आहे. आणि देवेंद्र फडणवीस वेळोवेळी कसे मदतीला धावून येतात हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ खरं तर या दोन ठाकरे बंधूंनी आवर्जून बघितला पाहिजे, म्हणजे यांना कळेल की काम कसं करायचं असतं. आधी हा व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो, म्हणजे या विषयावर आपल्याला अजून थोडंसं बोलता येईल. शशांक राव यांचं म्हणणं ऐकण्याआधी एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो. छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे आपण रुग्णांची औषधं आणि त्यांच्या नातेवाईकांची जेवणाची सोय आणि इतर काही दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंची सोय करत आहोत. उपक्रम चालू आहेत आपले. आणि आता आपण असं ठरवलेलं आहे की एक दिवस या सर्व नातेवाईकांना रुग्णांच्या आपण गोड जेवण देणार आहोत आणि त्यासाठी तारीख कोणती असावी हे तुम्ही आम्हाला कळवा अशी आमची तुम्हाला विनंती आहे. जास्तीत जास्त ज्या तारखेच्या कमेंट्स येतील त्या तारखेला आपण गोड जेवण देऊ.
अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमधून तिथे लोक येत असतात मित्रांनो. काही जणांकडे झोपायला जागा नाही आहे, काही जणांकडे खायला 10 रुपये नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये सामाजिक कर्तव्य म्हणून आपण काय करू शकतो हा विचार करून आपण हा संकल्प सुरू केलेला आहे. यामध्ये काही आपल्या परिवाराचे सुद्धा सदस्य आहेत, त्यांचीही मदत आपल्याला करायचीच आहे, ज्यासाठी आपण हा परिवार निर्माण केलेला आहे. आणि म्हणूनच विनंती आहे, या सत्कर्मामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावंसं वाटतं ते दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर अवश्य द्या. त्याचा स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपला शेअर करा, म्हणजे त्याचा आपल्याला ट्रॅक रेकॉर्ड व्यवस्थितपणे ठेवता येईल. सोबतच तुमचं नाव, गाव आणि तुमचं शहर देखील कळवा, म्हणजे भविष्यात आपल्याला थेट संपर्कात राहता येईल. चला आता शशांकराव काय म्हणतायत.
भाजपने किंवा फडणवीसांनी तुम्हाला कशा पद्धतीनं सहकार्य केलं आणि तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या का?
अनेक गोष्टी, जो 11 जून 2019चा MOU झाला, ज्याच्यामध्ये 2007 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांचे पण 20 टप्पे म्हणजे जवळपास त्यांचा त्याच एका वेळेला 7,000-7,500 हजाराने पगार वाढला. ते कर्मचारी जे त्या वेळेला 14,000 होते, आज 45,000च्या वर पगार घेत आहेत. त्या याच्यासाठी माननीय देवेंद्रजी, माननीय आशिषजींनी त्या वेळेला सुद्धा आम्हाला मदत केली होती. तो एक भाग. दुसरा, आता कोविडचा भत्त्याचा विषय आहे. ज्या वेळेला कोविड महामारी आली, बीएसटीच्या कर्मचाऱ्यांचा समावेश कोविड भत्ता मिळणार नाही असं होतं, कारण ते फक्त सफाई कामगारांना मिळेल आणि मेडिकल स्टाफला मिळेल असं सांगितलं गेलं होतं. आम्ही त्यावेळेला देवेंद्रजी, आम्ही आंदोलन पुकारलं बेस्ट वर्कर्स युनियनने कोविडच्या याच्यामध्ये, टीकाही झाली की कोविडमध्ये तुम्ही आंदोलन पुकारलंय, पण देवेंद्रजी हे त्यावेळेला लीडर ऑफ ऑपोजिशन होते 2019 मध्ये आणि त्यावेळेला त्यांची भेट घेतली आणि त्यांनी तातडीने इव्हन त्यावेळेला सुद्धा त्यांनी त्यांची भूमिका मांडली आणि 3-4 दिवसात आम्हाला कोविडचा भत्ता लागू केला गेला बीएसटीच्या कर्मचाऱ्यांना. असे अनेक वेळा, आता ग्रॅज्युटीच्या वेळेला सुद्धा 6 ऑगस्टला मोर्चा होता आणि आम्ही माननीय आशिषजींशी भेट घेतली, त्यांनी तातडीने आयुक्त महानगरपालिका यांच्याशी बोलले, आयुक्तांबरोबर आमची भेट झाली आणि त्याच पद्धतीने आयुक्त त्याच वेळेला बोलले होते की आम्ही 11 तारखेला आम्ही एक 100 कोटी बीएसटीला देऊ. आम्ही म्हणालो तर थोडं जास्त द्यावेत, तर ते म्हणाले ठीक आहे मी करतो आणि सुमारे 150 कोटी रुपये मला वाटतं 12 तारखेला, 11 की 12 तारखेला बीएसटीला देण्यात आले. तर सातत्याने जेवढी मदत, पण जी अवस्था शिवसेनेने एवढ्या वर्षाच्या राज्यामध्ये बीएसटीची करून ठेवलेली आहे त्याला सुधारण्याकरिता भरपूर काम आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की देवेंद्रजी आणि आशिषजी या सर्व गोष्टींमध्ये मदत करतील.
शशांक राव यांनी तर स्पष्टपणेच सांगितलेलं आहे की विरोधी पक्षनेता असताना देखील देवेंद्र फडणवीस यांनी बेस्टच्या कामगारांसाठी खूप मोठी मदत केलेली आहे. प्रसाद लाड यांनी सुद्धा वेळोवेळी मदत केलेली आहे. शशांक राव हे काय बोललेले आहेत ते तर तुम्ही आता ऐकलेलंच आहे, त्यामुळे त्यावर फार जास्त बोलण्यामध्ये अर्थ नाही. मात्र उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळामध्ये गेल्या 9 वर्षांमध्ये uddhav thackeray यांच्या व्यवस्थापनाने भंगार विकून सुद्धा त्याचे पैसे खाल्लेत. ग्रॅज्युटीचे पैसे 3-3, 4-4 वर्ष दिलेले नाही आहेत या कामगारांना, पगारवाढ केलेली नाहीये. आता 45,000वर पोहोचले, ज्यांना आधी 12-17 हजार रुपये पगार होता. हे कोणामुळे शक्य झालं सगळं? देवेंद्र फडणवीसांमुळे. खरं तर देवेंद्र फडणवीस यांचं काही कामच नाही, कारणच नाही तिकडे लक्ष घालायचं. मात्र शशांक राव यांच्या विनंतीला मान देऊन आणि त्या कामगारांची अडचण जाणून घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी इनिशिएटिव्ह घेतला. हाच इनिशिएटिव्ह ठाकरेंना घेता आला नाही का? sanjay raut म्हणतात ती किरकोळ निवडणूक आहे, हड लक्ष द्यायचं नाही असले. raj thackeray म्हणतात की काय हो ते मी वाचलं काहीतरी, काय असतं ते मला माहित नाही, काही अशी काही निवडणूक आहे म्हणून. तुमचे पदाधिकारी उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांसोबत भेटीगाठी घेतात, पॅनल बनवतात, निवडणूक लढतात आणि तुम्ही म्हणता मला काही माहीतच नाही यातलं. राजसाहेब लक्ष कुठे तुमचं? मग पक्षात काय सुरू आहे आपल्या हे तुम्हाला माहीत नाही का? एरवी तुम्ही आदेश काढताना मला विचारल्याशिवाय पक्षात कुणीही काहीही करायचं नाही, मला विचारल्याशिवाय कोणत्याही पदाधिकाऱ्याने तोंड उघडायचं नाही, कोणाशीही काहीही बोलायचं नाही, कुठल्याही विषयावर मतप्रदर्शन करायचं नाही, हे तुमचेच आदेश असतात ना, ज्याला आपण म्हणजे ज्याला तुमचे कार्यकर्ते, मनसेचे सगळे कार्यकर्ते राज आदेश म्हणतात. मग हे raj thackeray जर इतके कट्टर आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते जर इतके कट्टर आहेत की साहेबांनी सांगितलं ना तेच करायचे, साहेबांनी सांगितलं शांत बसायचं शांत बसायचं, साहेबांनी सांगितलं ऍक्टिव्ह व्हायचं ऍक्टिव्ह व्हायचं, हे जर इतके तुमचे आदेश पाळतात तर मग तुम्ही इतके गाफील कसे की तुमच्या माहितीत नसताना तुमचे पदाधिकारी उबाठाचे पदाधिकाऱ्यांसोबत युती करून पॅनल तयार करून निवडणूक लढून हारतात सुद्धा. खरं तर काय झालेलं आहे माहिती आहे का, की हा पराभव या दोन्ही ठाकरे बंधूंच्या आणि राऊतांच्या जिव्हारी लागलेला आहे. ही नामुष्की ओढवली आहे यांच्यावर आणि हे सहज असंच झालेलं नाही आहे. राज ठाकरेंनी जे विधान केलेलं आहे त्यामुळे तमाम मराठी, ते जे 15,000 मराठी कामगार आहेत ना, त्यांचा अपमान झालेला आहे. खरंच अपमान झालेला आहे. बेस्ट ही काय म्हणतो आपण, यंत्रणा जी आहे 80, 85, 90 वर्षांपासूनची आहे. 15,000च्या वर यांचे मराठी कर्मचारी आहे. रोज लाखो लोक प्रवास करतात बेस्टने. प्रत्येक प्रवासी बेस्टचं कौतुकच करतो. मुंबईमधली इतकी भयानक ट्रॅफिक आहे, इतकी वर्दळ आहे, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हे बेस्टचे कर्मचारी प्रवाशांना सुखरूप सोडतात, नेतात. कौतुक आहे या गोष्टीचं. आणि हे सगळेच्या सगळे जण मराठी आहेत. मग ह्या मराठी मतदारांचं मत ठाकरेंना नकोय का? कशासाठी असं विधान करायचं? किरकोळ निवडणूक आहे, किरकोळ. ते मराठी मतदार तुम्हाला किरकोळ वाटतात? असं कसं होऊ शकतं? मग हेच किरकोळ मतदार तुमच्या ह्या विधानानंतर उद्या जर BMC मध्ये भाजपकडे किंवा शिंदे सेनेकडे वळले तर तुम्ही त्यांना गद्दार का? तसं तर आत्ताही गद्दार म्हणतच आहात. उबाठा गटाचे तर अनेक जण म्हणत आहेत की बेस्टमधल्या मराठी कर्मचाऱ्यांनी उत्कर्ष पॅनल म्हणजेच uddhav thackeray यांच्यासोबत गद्दारी केलेली आहे. शशांकराव यांना निवडून देऊन, अहो शशांकराव कोण हे तर जाणून घ्या आधी. शशांकराव हे शरदराव यांचे चिरंजीव, शरदराव हे जॉर्ज फर्नांडिसचे चेले आहेत. काही वर्षांपासून हे बेस्टच्या युनियनचे अध्यक्ष आहेत. आता सध्या शशांक आहेत. हे मराठी कामगार सगळे जे आहेत त्यांनी युनियनला सपोर्ट केलेला आहे. दरेकर आणि लाड यांच्या पॅनलला सपोर्ट केला या मराठी लोकांनी. इथं चित्र स्पष्ट होतंय ना. बरं, ही एक गोष्ट या लोकांच्या लक्षात का येत नाहीये की आपण दुखावतोय लोकांना, या मराठी लोकांना आपण दुखवतोय. बरं, यांच्या लेखी ही किरकोळ निवडणूक आहे, बरोबर आहे. मग mumbai युनिव्हर्सिटीच्या सिनेटची जेव्हा निवडणूक झाली आणि तेव्हा वरुण देसाई आणि आदित्य ठाकरेचं पुरस्कृत पॅनल जेव्हा जिंकलं, मग तेव्हा का महाराष्ट्रभर डांबोरा पिटत सुटले? बघा बघा बघा, दोन युवा तरुणांनी मैदान गाजवलं आणि आता इथून पुढे भविष्यामध्ये विरोधकांचे काही खरं नाही, नमकन तमकन ह्या त्या, एवढं कशाला कौतुक आणि गाजावाजा केला तेव्हा? मग जर ही किरकोळ निवडणूक आहे तुमच्यासाठी, तुमच्या लेखी raj thackeray यांनी मराठीवरून रान पेटवलं आणि आता याच मराठी कामगारांना हे विसरून गेले. हे मराठी मतदार यांना माहीत नाहीत.
या मराठी मतदारांची एक युनियन आहे, यांचं एक पॅनल आहे, यांची एक पतपेढी आहे, त्या पतपेढीची निवडणूक आहे. हे raj thackeray विसरून गेले. raj thackeray मराठी बेस्ट कर्मचाऱ्यांना विसरून गेले. काय बेस्ट विधान होतं हे raj thackeray यांचं. राऊतांचंही विधान तेच आहे. कोमट राऊत अजून घरातच बसलेले आहेत, घराबाहेर निघालेलेच नाही आहेत. कदाचित पावसाची भीती वाटत असेल, वाहून बिहून जातो की काय, कदाचित असंही असण्याची शक्यता आहे. बायको लेकर घेऊन परत एखाद्या 5 स्टारला निघून गेलेले असते, सांगता येत नाही. जो माणूस स्वतःच्या वडिलांना एकटा मातोश्रीवर सोडून बायको लेकर घेऊन 5 स्टारवर जाऊ शकतो, तो आता बाळासाहेब नसताना 100% जाईलच. तेव्हा uddhav thackeray यांच्याकडून प्रतिक्रिया घ्यायची किंवा जाणून घ्यायची पण आम्हाला आवश्यकता वाटत नाही. मात्र आश्चर्यकारकरित्या मराठी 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 करणाऱ्या raj thackeray यांच्याकडून जे स्टेटमेंट आलंय ते आश्चर्यकारक आहे, धक्कादायक आहे. कुठेतरी raj thackeray हे सुद्धा कोमटरावांप्रमाणेच भरकटायला लागलेले आहेत की काय असं वाटायला लागलेलं आहे. जन्माष्टमीच्या दिवशी दही हंडीच्या ऐवजी मटण हंडी मागणं, बेस्टच्या निवडणुकीला किरकोळ निवडणूक म्हणून त्या 15,000 मतदारांचा अपमान करणं, त्यानंतर त्याच्या आधी महाकुंभाला नाव ठेवणं, गंगा जलाला हाडतूड करणं, हे कशाचे लक्षण आहेत सगळे? असं काय घडलं असावं नेमकं की राजसाहेब असे टाकून बाहेर चाललं? असो, ते आणि त्यांचे समर्थक, त्यांचे मनसैनिक बघून घेतील. मात्र या सगळ्या गोष्टीचा परिणाम छोट्यापासून मोठ्या निवडणुकीपर्यंत होत असतो, हे सुद्धा या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आता ते 15,000 मराठी मतदार ही गोष्ट मनामध्ये ठेवून जर BMCच्या वेळी भाजप किंवा शिंदेकडे वळले तर EVM hack झालं म्हणून बोंबलायचं नाही, मतचोरी झाली म्हणून बोंबलायचं नाही. तुम्ही तुमच्या कर्माला तुमचे मतं घालवलेले आहेत हे लक्षात घ्या. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. जाता जाता पुन्हा एकदा विनंती, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आपण सेवा द्यायला सुरुवात केलेली आहे. रुग्णांसाठी औषधं, रुग्णांच्या नातेवाईकांसाठी जेवणाची सोय आपल्याला करायची आहे. आपण हे कार्य सुरू केलेलं आहे. आता आपल्याला एक दिवस या रुग्णांच्या नातेवाईकांसाठी गोड जेवण द्यायचं आहे. तर हे गोड जेवण कोणत्या तारखेला आपण द्यावं कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्या तारखेच्या जास्त कमेंट्स असतील त्या तारखेला आपण गोड जेवण या नातेवाईकांना देऊन टाकू. हालाकीच्या परिस्थितीतून आलेल्या या लोकांचं दुःख कमी करणं, यांच्या वेदना कमी करणं आणि यांच्या अडीअडचणी सोडवणे हे आपलं सामाजिक कर्तव्य आहे. या जाणीवेतून आपण हा संकल्प सुरू केलेला आहे. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा आणि आपल्या परीने तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय, जे शक्य आहे ते नक्की करा. G Pay, Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेला आहे. त्यावर ट्रान्झॅक्शन केल्यानंतर स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला नक्की टाका. हे तसं आपल्याला ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. तुमचं नाव, गाव आणि शहरसुद्धा त्यामध्ये मेन्शन करायला विसरू नका, कारण आपल्याला भविष्यामध्ये थेट संपर्क करायचा. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढण्यासाठी मदत करा, सहकार्य करा, हीच विनंती. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.